तर पाकिस्तानकडनं नागरी विमानांचा ढालीसारखा वापर करण्यात आलेला आहे अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेमध्ये कर्नल सोफिया कुरेशी यांनी दिलेली आहे. ड्रोन आणि मिसाईल हल्ल्यानंतर सुद्धा पाककडनं नागरी हवाई क्षेत्र सुरू आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. भारत हल्ला करणार हे माहिती असताना सुद्धा जाणीवपूर्वक नागरी विमान सेवेचा वापर करण्यात येत असल्याचं कुरेशी यांनी सांगितलंय.
भारतीय पक्ष का हवाई क्षेत्र घोषित बंद के कारण नागरिक हवाई यातायात से पूरी तरह से रहित है. कराची और लाहौर लाहौर के बीच के हवाई अड्डे मार्ग पर नागरिक एयरलाइंस उड़ान भर रही है. हाई अलर्ट किया गया है. विमान फ्लाईनेस एविएशन का एयरबस थ्री ट्वेंटी, जैसा कि आप यहाँ देख रहे हैं, जो कि शाम को पांच बज के पचास बजे दमम से शुरू हुआ और रात को नौ बज के दस बजे लाहौर में उतरा. ये सारा डिटेल्स आप यहाँ देख रहे हैं, ये डिटेल्स यहाँ लिखा हुआ है. Can you see this? भारतीय वायुसेना ने अपनी प्रतिक्रिया में काफी संयम दिखाया और इस प्रकार अंतर्राष्ट्रीय नागरिक विमान सेवा की सुरक्षा सुनिश्चित की.
आणि पाकिस्तानच्या नागरी हवाई वाहतुकीबद्दल परराष्ट्र मंत्रालयानं नेमकं काय म्हटलेलं आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून, पाहूयात. ड्रोन मिसाईल हल्ल्यानंतर सुद्धा पाकिस्तानकडून नागरी हवाई क्षेत्र सुरू. नागरी विमानांचा पाकिस्तानकडून ढालीसारखा वापर. भारत हल्ला करणार हे माहिती असताना सुद्धा जाणीवपूर्वक वापर. पंजाब सेक्टरमध्ये हाय अलर्ट असताना सुद्धा नागरी हवाई वाहतूक. कराची आणि लाहोर दरम्यान नागरी हवाई वाहतूक अजूनही सुरू. भारतीय हवाई दलाकडून प्रक्रियेमध्ये प्रतिक्रियेमध्ये संयम, त्यामुळे नागरी विमानच वाचली.